कारण आम्ही इतके हसत होतो इकडे आणि तो बिचारा इतका शांतपणे इकडे. आपला आर्ट डिपार्टमेंटचा हा सदस्य अ, ऋषिकेश विचारे आणि हा असिस्टंट डिरेक्टर निखिल बने, ह्या दोघांनी सुद्धा कमालीची साथ दिली. जाणून घेऊया सरपंचांचं मत. प्रसाद.
हाय.
आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यामध्ये मी या जॉनरचं आणि या लेवलचं स्किट कधीही पाहिलं नाही.
क्या बात है! Huge compliment.
आइए, हमारे लाइव में आपका स्वागत है.
काय काय कमाल केलीस तू प्रसाद, म्हणजे आ हा हा फ्लेवर स्किटमध्ये येऊ शकतो आणि तो इतका चपखल बसू शकतो आणि त्याचं इतकं उत्तम सादरीकरण होऊ शकतं, हे मी हे मला कधी स्वप्नात तरी वाटलं नसतं.
थोड़ी देर.
नमन, तुझ्याबद्दल काय काय बोलायचं, म्हणजे ते प- शिक्षिकेचं कॅरेक्टरही तेवढ्याच ताकदीने तू उभं केलंस, त्या राणीचं कॅरेक्टरही तेवढ्याच ताकदीने उभं केलंस आणि रमेश अफलातून डेडली अभिनय होता तुझा या सिनेमात. आणि तुमच्या दोघांचंही खरोखर कौतुक आहे, म्हणजे या स्किटसाठी तुमचा हात होताच, काही वाद नाही, सवालच खूप खूप लाजवाब प्रसाद, लाजवाब.
वा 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 वा. साई, सरपंच साई.
मी स्किट बघते असं मला वाटलं नाही, मला असं वाटलं की मी एक फिल्म बघतेय. एवढ्या सगळ्या गोष्टी एका वेळेला घडत होत्या. अमेझिंग, म्हणजे you deserve every bit of इनामदारकी that you have असं वाटतं. आणि
You deserve something more than uh, only uh, words or the standing ovation, and we are coming there for that.
yes,
Yes boss, क्या बात है.
काही पर्सनॅलिटीज अशा असतात अ, ज्यांचं नाव घेतल्यावरती असं फिलिंग येते की ही ऍक्ट्रेस ना, विषय कट. अशी एक ऍक्ट्रेस आहे आणि तिची वारंवार आठवण तू करून देतेस.
वा वा वा.
भक्ती बर्वे.
माझ्या हातात आत्ताच्या माणसाची प्रतिमा आहे. तो शब्दशः एक लाख टक्के माझा देव आहे.
ओ my
Navphule, हाय, बोलिए, आइए लाइव में.
लाख
जिसने जिसने लाइक किया है, आइए आइए आइए, आपका स्वागत है.
टक्के पडतात त्यांची वर्णन. मी असं म्हणेन की हे स्किट एवढं जोरात वाजलं कारण स्किटची सुरुवात निरुपम सरांच्या बाई या या वाक्याने सांगा.
हाय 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 हाय, What a coincidence.
क्या बात.
मला आताच तुम्हा दोघांना दिवाळीची खरं भेटवस्तू द्यावीशी वाटतेय.
थोड़ी देर, ज़्यादा देर तक नहीं रुकने वाले हम, थोड़ी देर.
तुम्ही
आपको भी अच्छी तरह से हमारी तरफ से सपोर्ट मिलेगा हमारा, बा, बाकी लोगों का हम कुछ नहीं कह सकते. हम आपको सपोर्ट जरूर करेंगे.
अभी भी उसकी आत्मा मन और शरीर के बीच में कोई संतुलन नहीं.
दादा हुकुम चाहते हैं कि घर में संतुलन आए और वो मैं ला के दिखाऊंगा.
उम्र से राजा कैसे बना पृथ्वी सोमवार की शाम रात उन्नीस मई से रात साढ़े सात बजे
हाय, नमस्कार. लाईक डन करा.
माझ्या डोक्यावर टोपी आहे, हातात घडी आहे आणि या घडी काहीही करू शकतो. मग मी कोण आहे?
माधव खरसडे, बोला बोला बोला. नमस्कार. तुम्ही कुठून बोलत आहात?
सोमवार ते बुधवार रात्री नऊ वाजता सोनी मराठीवर.
मी महाराष्ट्रमधनं आहे, रत्नागिरी, तालुका खेड. प्लीज जरा लाईक डन करा, बरं वाटतं जरा लाईक डन केलं की. बोला. आपण एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.
And down there. Just Veet it. Suitable for here and down there. It's Veet sensitive. Two, three, four, tell the people what you want.
Marathi videos जरा मी कमीच करते, जरा हिंदी हिंदीवरती जास्त प्रभुत्व आहे माझं. विनोद वगैरे करते, घेते कोणाचे तरी असे व्हिडिओ कॅच करून आणि ते व्हिडिओ मी करत असते. मराठी गाणी गाणीसुद्धा थोडीशी कोणाची असतील चांगली तर ती मी घेते.
ह्या मातीवर घर पण सगळ्यांसाठी घर आयुष्यात एकदा.
हिंदीवरती जास्त प्रभुत्व आहे.
विश्वास ठेवा, घर मजबूतच बनणार. एक त्यात सगळं लावेल आपल्या ध्येयासमबत एक बनवेल.
हिंगोली, अच्छा.
पाठवा फक्त अल्ट्राटेकच. पण अल्ट्राटेकच का? तुम्हीच तर म्हटलं होतं की घर आयुष्यात फक्त एकदाच बनतं. घर एक संधी म्हणूनच सिमेंट
महाराष्ट्र हिंगोली
India's number one cement.
महाराष्ट्रातच आहे, माहिती आहे थोडंसं विसरले थोडं, कुठला एरिया आहे तो माहीत नाही आहे, पण आहे लक्षात आहे, हिंगोली महाराष्ट्रातच आहे.
मला आणि माझ्या त्रासही व्हायला लागला. तेव्हा जाऊन मी डेंटिस्टला दाखवलं.
आहे आहे.
ते मला म्हणाले की तुम्ही सेन्सोडाईन यूज करा. आता मला फ्रीजमधून काही थंड काढून खायचे असेल.
नंतर गुगलवरनं सर्च करीन ना कुठे आहे ते.
आणि नैसर्गिक उपचार
बोला. हिंगोलीवरून आहात का? अच्छा, परभणीजवळ. हां, जळगाव, परभणी, धुळे, नांदेड, हिंगोली. हिंगोली नवीन जिल्हा आहे ना?
याची आईस लाईक कूलिंग नसा बधीर करून आराम देते.
असं कुठून पण असा आपण कुठे ना कुठेतरी कुठल्या ना कुठल्या तरी जन्माचे असू. नातं आपलं कुठल्या ना कुठल्या तरी जन्माचं असतं, तेव्हाच अशा काही गोष्टी असतात त्या यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर्स वगैरे ज्या ह्याच्यावरती आहेत त्यावरती आपण सगळेजण भेटतो. काही ना काहीतरी नातं असतं कुठल्या ना कुठल्या तरी जन्माचं. मी यावरती भरोसा ठेवते. मी आता भरपूर लांब गेले, इंग्लंडला पण गेले. इंग्लंडवरती सुद्धा लोक आहेत आपली, लाईव्हला वगैरे कधीतरी असतात, मेसेज करतात माझ्या पोस्टवरती. आशीर्वाद पण दिलेत हो त्यांनी. इंग्लंडला जे आहेत आपले हिंदुस्थानातले लोक, त्यांनी खरोखरच छान आशीर्वाद दिलेत हो मला. मी तिथपर्यंत पोचले, आपल्या सर्वांच्या सहभागाने पोचले.
आज पुन्हा मूडचा बँड वाजला.
तुम्ही आम्ही सगळेजण जर एकमेकांना सहाय्य केलं तरच आपण अवघे धरू सुपंथ अगदी बरोबर करूयात. बोला, अजून काय म्हणताय? बोला.
नवीन कोरियन कॉम्बोज आता फक्त सिक्स्टी नाईन रुपीज मध्ये.
Okay, bye, good night. जात आहात? अवश्य. रात्रीची वेळ आहे. Thank you, take care. Okay, ठीक आहे, बाय, शुभरात्र. आपण एकमेकांना सहाय्य करू, बस माझा हा एकच तत्व आहे. एकमेकांना सहाय्य करू, एकमेकांना मदत करू, हेच माझं ध्येय आहे. Good night.
प्लीज जरा लाईक डन केलं असतं तर तेवढा एक मार्क मिळाला असता ना. आम्ही पहिल्यांदा मी कुठल्याही लाईव्हला गेले तरी मी पहिला लाईक डन करते आणि मगच त्यांच्यात हजेरी लावते. हजेरीला महत्त्व आहे ना आपल्या, म्हणून प्लीज जरा लाईक डन करा ना, मला पण आनंद मिळेल. एक लाईक डन आला आपल्यासाठी, चिक्कार झाला. दोन मार्क का होईना पण ते मिळतात ना. मी कोणाच्याही लाईव्हला जाऊ देत, मी पहिला लाईक डन करते आणि मग हजेरी लावते तिथे. आपला सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण माझ्या लाईव्हमध्ये आलात, आपल्याचे आपल्या सर्वांचे खूप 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 धन्यवाद.
Suitable for here and now. Two, three, four, tell the people what you want.
माझे व्हिडिओ बघा, छानपैकी आहेत. मी रोमॅन्टिक वगैरे गाणी याच्यात ॲड करते, डान्स करते, विनोद करते, कॉमेडी आहे, करामतीची पण कॉमेडी करते आहे त्याच्यात. करामतींना पण मी सहभाग करते. माझा त्यांनी भरपूर हे केलेलं आहे, मला खूप ते साथ देतात.
काय
आपल्या सर्वांचे खूप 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 स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. मराठीत बोलते, हिंदी कमी नाही, हिंदीत पण बोलते मी, पण आता आपण मराठी बोलत आहोत तर आपण मराठीच बोलूयात.
हे तुमची रूम
मातृभूमी मराठी भाषा, मान आहे मला मराठी भाषेचा, अभिमान, मान, सन्मान मराठी भाषेचा. आपल्यासाठी जो हिंदीत येईल त्याच्याबरोबर हिंदी बोलायचं.
फक्त अल्ट्राटेकच. पण अल्ट्राटेकच का? तुम्हीच तर म्हटलं होतं की घर आयुष्यात फक्त एकदाच बनतं.
ती थोडा वेळ थांबणार आहे, जास्त वेळ नाही. मलाही झेपत नाही जास्त वेळ थांबायचं. जागरण उद्या दुपारी येईन. उद्या दुपारी जरा मोबाईल तापतो म्हणून मी जरा हे करते, नाहीतर काय करायला काय हरकत नाही आहे. यूट्यूबला भरपूर माझे बॅटरी उतरते, बरंच असतं ते. कधी कधी नेट नसतो माझ्याकडे म्हणून मी दुपारी येत नाही.
हे प्रत्येक फ्लशसोबत टॉयलेट होते स्वच्छ एक महिन्यापर्यंत.
बाय. आपण सर्वांनी या लाईव्हमध्ये आल्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत, धन्यवाद, बहुत खूप खूप आभारी आहे.
हायड्रेटिंग आणि कूलिंग मेंथॉलने तयार केलेले.